हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की आजची सकाळची सुरुवात ना मी रांगोळीपासून केलेली आहे आणि आज अमावस्या आहे आणि माझी इकडे ना उंबरठ्याचं हळदीचं लेपनही झालं आणि छानशी अशी मी उंबरठ्याची पूजाही करून झाली. आणि आमच्या इकडे ना म्हणजे गावाकडे तरी ना जास्तीच अशी अमावस्या आणि पौर्णिमा असेल ना इतका असा गोंधळ आणि सणच असल्यासारखा वाटतो. आणि खरंच सकाळ सकाळी अशी घरात मध्ये ना पूजा वगैरे केली ना खरंच खूप छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आणि मी देवपूजेचा व्हिडिओ डायरेक्ट ना पूजा झालेल्याच मी तुमच्याशी शेअर करते, कारण मला पूजा करताना तेवढा तरी मला थोडासा म्हणजे व्हिडिओ शूट करायचा होत नाही आहे, तेवढंच मन लावून आपली देवपूजा होते म्हणून मी डायरेक्टच ना देवपूजा केलेलेच मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत असते. आणि तुम्ही पाहू शकताय मस्तपैकी माझी इकडे देवपूजा झालेली आहे आणि छान वाटतं बरं का सकाळ सकाळी देवपूजा झाल्यानंतर. आणि आज अमावस्या असल्यामुळे ना ने देवाला नैवेद्य आणि नारळ पण फोडलेला आहे देवाऱ्यावरती. आणि चला आता माझे देवपूजाची सगळी देवपूजा वगैरे झाली आणि आता किचनमध्ये आलेले आहे, कारण शौर्यची स्कूल ना नऊ वाजता असते आणि आता ना मी सकाळच्या सात वाजलेल्या आहेत आणि लवकर उठल्यामुळे ना लवकर कामं आटोपतात, कारण शौर्य नऊ वाजता जातो, मी जाते साडेनऊ वाजता आणि आहो जातात मळ्यामध्ये, त्यांनीही जातात साडेनऊ दहा वाजता जातात आणि सगळ्यांचे डबे ना वेळेत व्हायला पाहिजे म्हणून मी ना सकाळी लवकर उठते. लवकर म्हणजे साडेपाच पावणे सातच्या दरम्यान उठते. आणि तुम्ही पाहू शकताय मग सगळे ना रात्रीच भांडी घासून वगैरे ठेवले होते आणि तेही भांडी मी मांडून घेते, कारण आई असतात, आई पण असतात मदतीला, आई आणि मी दोघेही आम्ही मिळून कामं करतो. आणि लवकर जा जॉबला गेल्यामुळे ना खरंच सगळी कामं आटपायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणसाल हे बाई डब्बे का दाखवते, तर हे आहेत खरंच माझे खास असे आठवणीतले डब्बे आहेत. हे माझ्या लग्नात दिलेल्या रुखवतामध्ये शुगर, कॉफी आणि टीचे रुखवतामध्ये दिलेलं सात वर्ष झाले डब्बे काढलेच नव्हते, आत्ता योग आलेला आहे बरं का काढायचा. मग लग्नातले सर्व दिवस असे आठवले आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे ह्याच्यामुळे ना मला सगळे पूर्ण दिवस आठवले. तुम्हाला जर माझा लग्नातला अल्बम पाहायचा असेल ना नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुरुवात ना छानपैकी अशी चहाने केलेली आहे आणि छानपैकी बघा इकडे ना दुधावरची साय काढून घेतली, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही तरी तूप विकत घेत नाही, घरच्याच दुधापासून सायकडून ना तूप बनवत असतो पंधरा दिवसाला आणि महिन्याला. आणि तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी इकडे आपला चहा रेडी झालेला आहे. आणि आता सर्वांना मी चहा वगैरे देते, कारण मला शौर्यचा टिफिन पण करायचा आहे. आणि हे शौर्यला चहा बिस्किट तो डेली गुड डे आणि म्हणजे डेली म्हणजे त्याला सकाळी कसं कधी खावंसं वाटतं तेव्हाच तो चहा बिस्किट खातो. मग त्याला आज खायचं होतं पार्ले बिस्किट, म्हणून ना त्याच्यासाठी एक पार्ले बिस्किट आणि मी चहा वगैरे दिला. आणि मग हे नाश्त्यासाठी ना मी थोडंसं मटकीची उसळ बनवलेली आहे शौर्यला, म्हणजे मी डब्याला हे केलेलं आहे बरं का मटकीची उसळ आणि ढोबळी मिरची पण बनवलेली आहे. आणि शौर्य कसं करतो बरं का, ढोबळी मिरची केली की मी हे पाहिजे ते नको हे नको असं करतो, म्हणून मी दोन्हीही बनवलेलं आहे. मग इकडनं ढोबळी मिरचीला मी फोडणी दिली आणि छानपैकी तेल गरम झालं, जिरं टाकून घेतलं, लसूण मिर आणि कोथिंबीर टाकलं आणि थोडीशी हळद. आणि ढबू मिरचीचा जरा जास्तीचा रस्सा केला ना सर्वांना आवडतो घरामध्ये, पण शौर्य कसं करतो, तो मिरची असते ना त्याला आवडत नाही, फक्त रसच तर मिठाचा ना खरंच त्याला खूप आवडतं. मी त्याच्या टिफिनमध्ये ना थोडंसं रस आणि मटकीची उसळ मी त्या टिफिनमध्ये बांधणार आहे, कारण घट्ट असेल तर शेंगदाण्याचा कूट असताना तो फार आवडतो बरं का, मोठ्यांनाही आवडतो. आणि चला एनिवे असो, पण आता चपात्या पण बनवायच्या आहेत मला लवकर ना, सगळी कामं घरातली आटपून सकाळची मला जायचं असतं, कारण सकाळची कामं मी स्वयंपाक, नाश्ता, चहा, पाणी आणि देवपूजा मी करत असते आणि बाकीचे जे राहिलेलं असतं ना ते आई करतात. आणि छानपैकी इकडे बघा मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे आणि आता चपात्याही बनवून घेते. आणि <clears throat> शौर्यचं चाललेलं आहे खूप दिवस मम्मा हे बनवते बनव, काहीच बनवलं नाही म्हणत होता. मग मी आज मिसळ पाव बनवणार आहे आणि पहिल्यांदा सकाळी स्वयंपाक वगैरे आटोपला. शक्यतो आम्ही मिसळपाव वगैरे ना सा सायंकाळी बनवतो, कारण एकमेकाला म्हणजे संध्याकाळी सगळे घरात असतात आणि त्यानिमित्ताने ना स सकाळी कसं एकजण जेवायचं आणि जायचं असं होतं. मग तसं असल्यामुळे ना आम्ही सकाळी शक्यतो स्वयंपाक करतो, टिफिनला शौर्यच्या म्हणजे भाजी पोळी वगैरे लागतं. मग संध्याकाळी म्हटलं आता चला संध्याकाळीच मग मिसळपावाची तयारी वगैरे करूया. म्हणून वेगळं बघा ना इकडे सगळा असा भाजीपाला आणलेला आहे आणि सगळं आता मी म्हणजे तुम्ही म्हणसाल ही बाई फरशीवर काय ठेवलेली आहे भाजीपाला. मी सगळं भाजीपाला आणलं ना बाजारातून ते मी सगळं वॉश करून मग फॅनच्या खाली ना असं वाळू घालते, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्वयंपाक बनवताना भाजी बनवताना गडबड होणार नाही. ही मटकी आहे घरात भिजवलेली आहे, पण बाबांना माहीत नव्हतं. बाबांनी बघा हे चाळीस रुपयाची अजून मटकी आणलेली आहे. मग मी घरात भिजू घातले होते, कारण दोन दिवस एक दिवस मटकीची उसळ आणि एक दिवस आपण काहीतरी मिसळपाव वगैरे बनवलं ना होऊन जातं म्हणून. बाबांना माहीत नव्हतं म्हणून बाबाही येताना बाजारातून आणलेले आहेत. छानपैकी असे ना मी मटकी घेतलेले आहे आणि टोमॅटो, कांदा आणि कोणती कोथिंबीरही बारीक चिरून घेतलं आणि हळद आहे, चवीपुरतं मीठ आणि मसाले आपले बेसिक मसाले. आणि मी म्हणजे मिसळपाव बनवताना ना आपण पाण्या गरम पाण्यामध्ये मटकी ॲड करायची, मग त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद टाकायची, म्हणजे जेणेकरून ना त्या मटकीला खूप छान असा कलर येतो बरं का. आणि केव्हाही तुम्ही जर मट म्हणजे ह्याची उसळ बनवायची म्हणा, आपली साधी डेलीची उसळ किंवा मिसळपाव बनवायची असेल ना, आपण शिजताना हळद आणि थोडीशी मीठ टाकायची, त्याच्यामुळं खरंच जबरदस्त फ्लेवर उतरतो बरं का रस्सा भाजी त्या भाजीमध्ये मिसळपावच्या. आणि इकडे मी ना मिक्सरला वाटून घेतलं लसूण, कोथिंबीर आणि थोडासा कांदा वगैरे आणि सगळी तयारी झालेली आहे मिसळपावाची. मग इकडे मी ते तेल गरम झालं, लसूण भरपूर सारा असा लसूण टाकून घेतला आणि कांद्याची पेस्टही टाकलेली आहे. कांदा मी मिक्सरला लावून घेतला, त्याची पेस्ट टाकली, कोथिंबीर टाकलं आणि टोमॅटो तुम्हाला जर मिक्सरला लावायचं असेल मिक्सर लावू शकता किंवा डायरेक्ट तेलामध्येही टाकू शकता. छानपैकी टोमॅटो मऊ होण्यासाठी ना लवकरच मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे मीठ टाकल्यामुळे ना आपला टोमॅटो लगेच सॉफ्ट होतो.
मी असताना तुमच्याशी मिसळपावाची रेसिपी शेअर करणार आहे. मिसळ म्हणजे मटकीची आमटी कशी बनवतात ते मिसळपावा बरोबर खाण्यासाठी. मी थोडासा गरम मसाला टाकला आणि हळदही टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट आणि काळा मसाला दोन चमचे. आणि शक्यतो मी जास्तीचं तिखट बनवणार नाही, कारण शौर्य लहान आहे, तो जास्तीचं तिखट खात नाही, म्हणून मी मिसळपावला ना तर्री येण्यासाठी थोडासा मी बॅडगीचं तिखट वापरलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकते बघा, मी साईडला ना गरम पाणी ठेवलेलं आहे. शक्यतो ना गरम पाणीच ॲड करायचं. मग तीन चार लाद्या अशा पावाच्या आणल्या होत्या, कारण मिसळपाव म्हणलं ना जास्तीचं पाव संपणार नाही. एक चार पाव खाल्लं ना मग बास होतं मग सर्वांना. आणि एवढीशी भाजी म्हणचाल, मग अशी तरी भाजी भरपूर होती. आमच्या इथे ना खूप छान अशी पद्धत आहे बरं का, जे कोणी काही घरी बनवलं ना एकमेकाला देतो. सगळे आम्ही ते तीन चार घरं आमचेच आहेत भावकींचे, त्यांनी काही बनवले की आम्ही आम्हाला देतात, मग आम्ही काही बनवले की त्यांना देतो. खरंच खूप छान वाटतं आणि सगळे पदार्थ खायला भेटतात आणि सगळ्यांची टेस्टही कळते बरं का. आणि चला इथे मिसळपावची तयारी झालेली आहे. अचानक आज पप्पांनी सरप्राईज दिले बरं का. मला माहीत नव्हतं की पप्पा येणार आहेत. हा दुसऱ्या दिवशीचा मी व्हिडिओ थोडासा शूट केलेला आहे, दोन दिवसाचा व्हिडिओ ॲड केलेला आहे. आणि पप्पांना आणि बाबांना दोघांनाही मी पावभाजी सॉरी मिसळपाव दिले. आणि इकडे शौर्य बघा, त्याच्यासाठी त्याला हे प्यायचं होतं, काय म्हणतात आपलं बदाम शेक, तो बदाम शेक पितो. आणि मी डायरेक्ट ना संध्याकाळीचा व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण हा व्हिडिओ आहे म्हणजे हे ना वजन कमी करण्यासाठी मूग मी सकाळी भिजू घातले होते आणि ते मिक्सरला वाटायचे. छान असे दोन चमचे मी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक मिरची. याच्यामुळे ना खरंच झटपट असं आपलं वजन कमी होतं. आहोंना प्यायचं होतं म्हणून मी इकडे ना मिक्सरला वाटून घेतलं आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे मुगाची. आणि पाण्याला थोडीशी उकळी आली ना मग ती पेस्ट ॲड करायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जिऱ्याची पूड आहे ना तेही वरून पेरायचं. खरंच खूप छान लागतं. आणि थोडीशी मी काळी मिरीही टाकलेली आहे, त्याच्यामुळे ना फ्लेवर खूप जबरदस्त उतरतो. आणि मी एका भा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय मस्तपैकी आपला सूप रेडी झालेला आहे. मी बनवलेलं मुगाचं सूप तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
चमचा ठेवू का?
आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
थांबा की, अर्धा कशाला बनवलं, प्लेट तर दिसेना ही.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.